राजकीय अजेंडा नाही आहे असं आवर्जून सांगितलं जातं, पण विरोधकांचं म्हणजे सत्ताधारी पक्षांच्या नेत्यांचं म्हणणं आहे की राजकीय अजेंडा भविष्यामध्ये तरी राहील याविषयी मतमतांतर आहे. आहे खरं वस्तुस्थिती अशी?
कुठली परसेप्शन्स कोणी करण्याची आवश्यकता नाही आहे. आता हा जो विजय आहे हा हिंदी भाषेची सक्ती लावण्याचा जो काही ह्या सरकारचा प्रयत्न होता त्याला राजसाहेबांनी आवाज उठवला होता. सर्व पक्षीय लोक, सर्व महाराष्ट्रातील 12 कोटी जनता या विचाराच्या मागे ताकदीने उभं राहिली आणि हा जो GR आहे हा मागे घ्यायला लागला, त्याच्याकरता आत्ताचा हा ऐतिहासिक विजयी सोहळा आहे. बाकी त्याला कुठलेही रंगरूप देऊ नका. आता तुम्ही भविष्याचं भविष्यात बघू, भविष्याचं भविष्यात बघू, ते राजसाहेब ठाकरे ठरवतील ना आमच्या पक्षाच्या वतीने.
नाही, पण भविष्यामध्ये मग हे दोन्ही एकत्र, दोन ठाकरे एकत्र दिसतील या अपेक्षित आहे.
तर आपण बघितलं मनसे नेते अविनाश अभ्यंकर बोलत होते माध्यमांशी. आजचा जो विजयोत्सव एकंदरीत ठाकरे बंधूंकडून साजरा होतोय असं आपण म्हणूया, त्याबाबत प्रचंड समाधानकारक प्रतिक्रिया त्यांच्या कार्यकर्त्यांकडून व्यक्त होत आहेत.
मनसेचे नेते संतोष धुरी यांच्याशी आपल्या प्रतिनिधींनी काही वेळापूर्वी बातचीत केली. त्यांनी नेमकं काय म्हटलेलं आहे आजच्या मेळाव्याविषयी आपण तेही पाहूया.
आपल्यासोबत बोलण्यासाठी संतोष धुरी सर आहे. सर, काय सांगाल, आज तुम्ही बाराखडी त्याचा पोशाख केलेला आहे.
प्रथमतः तर तुम्हाला मराठी विजयोत्सवाच्या दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा की आज एक मराठीचा विजय झालेला आहे, तो विजयोत्सव आम्ही इकडे साजरा करतोय. तुम्ही सगळेच जण त्यामध्ये सामील झालेला आहात की तुमच्या मीडियाच्या द्वारेही, मराठी मीडियाच्या द्वारे जास्तीत जास्त लोकांपर्यंत आम्ही पोचलो, आमचा आवाज पोचला, त्याबद्दल तुमचा धन्यवाद देतो. आणि त्याप्रमाणे आम्ही जरा एक वेगळं काहीतरी करावं म्हणून आम्ही एक असं टी शर्ट बनवून आणलेलं आहे आणि ते घालून आम्ही इकडे आलो.
अनेक वर्षानंतर दोन ठाकरे बंधू एकत्र येत आहेत. अनेक जुने शिवसैनिक असतील किंवा तुम्ही देखील असाल, काय भावना आहे तुमच्या?
भावना हीच आहे की विजयोत्सव करता सगळेच पक्ष जे मराठी पक्ष आहेत ते सगळेच पक्ष एकत्र येत आहेत, हीच मोठी आमच्या आनंदाची गोष्ट आहे. त्याकरता मग दोघे भाऊ असतील, बाकीच्या पक्षातले नेतेही असतील, सगळे लोक आज एकत्र येणार आहेत, एका प्लॅटफॉर्मवर येणार, एका स्टेजवर येणार आहेत, तर तोच मोठा विजय आहे असं मला वाटते. महाराष्ट्राचा विजय आहे, मुंबईचा विजय आहे असं मला वाटतंय.
एकीकडे GR काढले होते, ते परत मागे घेण्यात आले, कारण तुम्ही मोर्चा घेणार असं सांगितलं होतं. आज विजय मोर्चा होतोय, कुठून कुठून मनसेचे कार्यकर्ते येणार आहेत?
हीच तर मराठीची दहशत आहे, मराठी माणसाची दहशत आहे आणि दिसली तुम्हालाही. कसं आहे की मी तर उलट हेच आभार मानतो सत्ताधाऱ्यांचं की त्यांनी आज GR काढला, त्यामुळे मराठी माणसं एकवटलीत आणि त्यामुळे हा विजयोत्सव साजरा होतो आज. आणि मला वाटतं याच्या पुढे कोणीही मराठीच्या विरोधात उभा राहणार नाही एवढं नक्की.
हा, आपण जर पाहिलं ह्या पुढे कोणीच मराठीच्या पुढे उभे राहणार नाही अशी प्रतिक्रिया संतोष धुरी यांनी दिली. कॅमेरा पर्सन प्रकाश, मी पद्मेश पवार, pudhari news, Mumbai.